नाशिक महापालिकेतील शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी बाळासाहेब कोकणे यांच्या वाहनावर झालेला हल्ला ही गंभीर बाब आहे. हल्लेखोरांना हुडकून त्यांना कडक शासन करावे अशी आमची आपणास कळकळीची विनंती आहे. तसे न झाल्यास आम्हाला आमच्या स्टाईलने उत्तर द्यावे लागेल, अशा मागणीचे निवेदन शिवसेना ठाकरे गटाचे खासदार राजाभाऊ वाजे, दत्ता गायकवाड, जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर आणि महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळातर्फे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना देण्यात आले. शिवसेना पदाधिकाऱ्यांवर व त्यांच्या मालमत्तांवर असेच हल्ले होत राहिल्यास आम्ही मूग गिळून गप बसणार नाही. पोलिसांनी हल्लेखोरांना त्वरित हुडकून काढून त्यांच्यावर कडक शासन करावे. तसे न झाल्यास शिवसेना ठाकरे गटाला आपल्या स्टाईलने आंदोलन छेडावे लागेल आणि होणाऱ्या परिणामास पोलीस खातेच जबाबदार राहील याची दखल घ्यावी, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे.
अ, काल जे आमचे बाळासाहेब आहेत त्यांच्या गाडीवर हल्ला झाला, गाडी दगड टाकला, तोडफोड झाली, ही दुसरी वेळ आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून सी पी साहेबांना निवेदन दिले की लवकरात लवकर हे जे गुन्हेगार आहेत ते पकडले जावेत आणि नाशिक शहरातलं वातावरण हे शांततेत कसं राहील यासाठी प्रयत्न करावे.
आमच्या विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब कोकणे यांच्या गाडीवरती काल अ, कोणीतरी दगड फेक केली आणि गाडीच्या काचा फोडलेल्या आहेत. कायदा सुव्यवस्था बिघडू नये त्यासाठी पोलीस आयुक्त कर्णिक साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना सविस्तर झालेल्या प्रकाराची माहिती दिली. पुढील तपास ते करत आहेत. योग्य वेळ आली की ते उमेदवाराला अटक करतील, निश्चितपणाने कारवाई करतील असं त्यांनी आश्वासन दिलं.
या प्रकरणाचा लवकरात लवकर छडा लावून हल्लेखोरांवर कारवाईचे आश्वासन पोलीस आयुक्तालयाने शिष्टमंडळाला दिले. आयुक्तांना भेटलेल्या शिष्टमंडळात खासदार राजाभाऊ वाजे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, उपजिल्हा प्रमुख केशव पोरजे, देवानंद बिरारी, सचिन मराठे, महेश बडवे, युवासेना राज्य सहसचिव शंभू बागुल, भाविसे जिल्हा संघटक वैभव ठाकरे, उपमहानगर प्रमुख प्रथमेश गीते, माजी मनपा स्थायी समिती सभापती संजय चव्हाण, महानगर संघटक सचिन बंडे, राहुल दराडे, समन्वयक मसूद जिलानी, उपमहानगर प्रमुख सुनील जाधव, वीरेंद्र सिंग टिळे, संदेश फुले, संजय परदेशी, करण लोणारी, रवींद्र जाधव, ऋषी वर्मा, इम्रान तांबोळी, शिवसेना महानगर पदाधिकारी राजाभाऊ राठोड, पवन मटाले, रामू पवार, मदार बर्वे, अंकुश शेवाळे, राहुल पाटील यांचाही समावेश होता. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.